नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळतं? तर दिवसेंदिवस कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल दिवसेंदिवस पाहायला मिळतो. तर आज उच्चांकी दर कांद्यासाठी काय पाहायला मिळते? त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर जुन्या कांद्यांची आवक मार्केटमध्ये कमी होताना पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या नवीन कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 58 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर नवीन कांद्याची आवक जी आहे ते साधारणतः वाढताना पाहायला मिळते. तर जुने कांद्याची आवक मार्केटमध्ये फार तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. तर नवीन कांद्याचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 55-58 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापासून देखील कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या मागणी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये देखील कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन तसेच जुन्या कांद्यांचे दर जे आहेत ते जुन्या कांद्यांसाठी साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये जुन्या कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.